मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, गेल्या आठवड्याभरातच मी तुम्हाला सांगितलं होतं की दिनांक चोवीस तारखेपासून मोठा बदल होत आहे आणि आज दिनांक पंचवीस जुलै. आज मित्रांनो राज्यामध्ये भरपूर ठिकाणी पाऊसच पाऊस पडणार आहे. त्यामध्ये खास करून नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, ग भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागामध्ये तर अतिजोरदार काही ठिकाणी पूरसदृश्यसुद्धा पाऊस पडू शकतो. त्यानंतर मित्रांनो बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आज आहे. त्याच्यानंतर धुळे, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, अहिल्यानगर याच्या अहिल्यानगरचा पूर्व भाग, उत्तर भाग या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी मेघगर्जनेसह काही काळासाठी जास्त मोठा पाऊससुद्धा पडण्याची शक्यता या ठिकाणी आहे, परंतु सार्वत्रिक स्वरूपाचा पाऊस नाही. त्यानंतर कोकण किनारपट्टी, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी सुद्धा अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. दररोजच्या हवामान अंदाजासाठी प्रत्येकाने आपले आपले चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. उर्वरित भागात हलका पाऊस.